एक लघुग्रह पृथ्वीच्या दिशेने सुमारे 64,000 किमी प्रति तासाच्या वेगाने येत असल्याने जगभरात चिंतेचे वातावरण आहे. हा लघुग्रह पृथ्वीच्या कक्षेत शिरल्यानंतर मुंबई ते कोलकाता या भागात कुठेतरी आदळणार असल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. अनेकांनी मुंबईला जास्त धोका असल्याचे म्हटले आहे. असे झाले तर भारतासारख्या बलाढ्य देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईत काय प्रलय घडेल याचाही अनेकजण अंदाज लावत आहेत. परंतु एक दिलासा देणारी बातमीदेखील आली आहे. लघुग्रहाला 2024 YR4 असे नाव देण्यात आले आहे. हा ग्रह पृथ्वीवर आदळायला अद्याप काही भष्ट असले तरी देखील जगभरातील शास्त्रज्ञ चिंतेचे वातावरण. काही तज्ज्ञ या लघुग्रहाला अंतराळातच संपवता येईल का यासाठी देखील प्रयत्न करण्याची शक्यता पडताळून पाहत आहे. 22 डिसेंबर 2032 रोजी 300 फूट उंच लघुग्रह YR4 पृथ्वीवर आदळला तर काय होईल याचा अंदाज बांधला जात आहे. अरिझोना विद्यापीठातील शास्त्रज्ञ डॉ. डेव्हिड रँकिन या आघाताचे भयानक ॲनिमेशन तयार केले आहे. शास्त्रज्ञांनी मोजलेल्या YR4 लघुग्रहाच्या मार्गात भारतातील मुंबई आणि कोलकातासारख्या दाट लोकवस्ती असलेली शहरे आहेत. असे असले तरी संगणकीय भौतिकशास्त्र व ग्रह विज्ञानाचे सहयोगी प्राध्यापक केरी न्यूजंट यांनी जास्त काळजी करण्याची गरज वाटत नसल्याचे म्हटले आहे. लघुग्रहाच्या पृथ्वीवर आदळण्याची शक्यता आहे असे म्हणाले आहेत. लघुग्रह पृथ्वीवर आदळण्याची शक्यता ही जानेवारीत फक्त 1% होती. ती फेब्रुवारीच्या सुरुवातीला 2.3% झाली तर या आठवड्यात ती 3.1% झाली आहे. न्यूजंट यांनी चिंता न करण्यासाठी चार कारणे दिली आहेत. पहिला कारण म्हणजे ही घटना 2032मध्ये होणार आहे. यामुळे आपल्याकडे तयारीसाठी पुष्कळ वेळ आहे. पुढच्या 7 वर्षात यावर काम केले जाऊ शकते आणि धोक्यावर काहीतरी उपाय नक्कीच मिळेल असे कारण न्यूजंट यांनी दिले आहे. 2013मध्ये रशियात आढळलेला लघुग्रह हा 20 मीटर रुंद होता. याच्यामुळे नुकसान झाले, पण कोणाचा मृत्यू झाला नाही. आता लघुग्रह हा जागतिक नाही तर क्षेत्रापुरता विनाशकारी असेल. जिथे हे संभाव्य टक्कर होईल तो भाग रिकामा करून धोका कमी केला जाऊ शकतो असे त्या म्हणाले आहेत. पृथ्वीचा पृष्ठभाग बहुतेक पाण्याचा आहे. त्यामुळे समुद्राजवळ टक्कर झाल्यास धोका कमी होऊ शकतो. 40 ते 90 मीटर उंचीच्या या लघुग्रहाची आणि समुद्राची टक्कर झाली तर कोणतेही नुकसान होणार नाही असे त्यांचे म्हणणे आहे. हा लघुग्रह कुठे जात आहे, याची दिशा, वेग, त्याने जर का दिशा बदलली तर त्याची माहिती गोळा केली जात आहे. तज्ज्ञ या गोष्टी शोधून काढतील. पण अशी टक्कर होण्यासाठी पृथ्वी आणि लघुग्रह एकाच सौरमंडळात एकाच ठिकाणी यायला हवेत. सध्या तरी अशी शक्यता दिसत नाहीये. लघुग्रह मुंबईवर 2032मध्ये आदळण्याची शक्यता अजून 7 वर्षे, तोपर्यंत शास्त्रज्ञांना विश्वास, सांगितली चार कारणे.